नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशी थाळी बनवणार आहोत. तर थाळीमध्ये आपण काय काय बनवणार आहोत, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. तर आपण पहिलं पुलाव बनवून घेऊया. इथे मी कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा तुपाचा पण वापर करू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले टाकलेले आहेत. दालचिनी टाकलेली, चक्रीफूल टाकलेले, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. तेलामध्ये आपल्याला खडे मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 मोठे कांदे घेतलेले मी. कांदा आपल्याला खूप असा बारीक नाही चिरायचा, उभा चिरून घ्यायचा, पातळ अशी स्लाईस असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये लगेच परतला जातो. त्यानंतर इथे मीठ टाकून घेत आहे मी. तांदूळ धुवून मी पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले, 5-6 मिनटं ठेवायचे, जास्त नाही. 5 ते 6 मिनटासाठी ठेवून द्यायचे पाण्यामध्ये. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले, छोटे होते 2 घेतलेले टोमॅटो. टोमॅटो मस्त असा बारीक चिरून घ्यायचा. कांदा, टोमॅटो, आपले जे खडे मसाले ते तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तोपर्यंत मी एक साईड मसाला कोणता बनवला आहे तो पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि मसाला बनवून घेते बघा, वाटून घेतला आहे मी. याच्यामध्ये मी टाकलेले हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्याला ही तुम्ही समजा भाजीबरोबर पण हा भात खाऊ शकता, त्याच्यामुळे आपल्याला तिखट नाही बनवायचा. मी 2 हिरवी मिरची घेतलेली, लसूण घेतलेला आहे, अद्रक घ्यायची आपल्याला, जिरं घ्यायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीरनी खरी टेस्ट येते पुलावला. मसाला आपल्याला पाणी टाकून नाही वाटायचा, जाडसर वाटून घ्यायचा आहे. तो मसाला आपल्याला तेलामध्ये त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आपला मसाला परतून झाला आहे. आता इथे मी भाज्या बघा घेतलेल्या, फ्लावर, वाटाणा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. भाज्या अशा बारीक, फ्लावर थोडा मोठा ठेवायचा, गाजर मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. तिन्ही पण भाज्या मी टाकून घेतल्या, मसाल्यात व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही हळदीचा वापर करू शकता, नाही केला तरी चालेल, नाही छान दिसतो. भाज्या मस्त अशाही दिसतात आपल्या पुलावमध्ये, खाताना पण छान वाटतं. तर आता भाज्या मी मसाल्यामध्ये परतून घेत आहे. एक साईडला मी भात तांदूळ धुवून ठेवले ते पाण्यामध्ये ठेवलेले तांदूळ, ते तांदूळ साईडला काढून घेते. तर मी काढून घेतलेले आहेत बघा. असा भात केल्याने ना तांदूळ आपला डबल फुलला जातो. तो 5 ते 6 मिनटासाठी पाण्यात ठेवून द्यायचा.
आता मी तांदूळ टाकून घेतलेला धुतलेला. आपल्याला भाज्यांमध्ये मसाल्यांमध्ये तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तिथे परतून घेत आहे मी. आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे शिजताना. तर आपलं भाज्या तांदूळ व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा उगाच अर्धा चमचा असेल एवढा मी पुलाव मसाला टाकलेला आहे. छान टेस्ट येते त्याने. खूप नाही टाकायचा, थोडासा टाकायचा आहे. त्याने आपल्या भाताला एकदम वेगळी अशी पुलावला वेगळी टेस्ट येते. आता मी ते कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप गरम नाही करायचं पाणी, थोडंसं कोमट करायचं आणि एकदम मोकळा असा सुटसुटीत झाला पाहिजे. पाण्याचा इथे कमी वापर करायचा आपल्याला. पुलाव कसा छान दाणेदार असेल ना तर खायला पण छान वाटतो. आता भाताला आपल्याला 2 मिनिटांसाठी फुल गॅसवर भात पण शिजवण्याची एक पद्धत असते. भात आपल्याला 2 मिनिटांसाठी फुल गॅस ठेवायचा आहे, फुल उकळी येऊन द्यायची भाताला. त्यानंतरच आपल्याला कमी गॅस ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी कमी गॅसवर भात ठेवून द्यायचा. इतका छान भात होतो, एकदम मस्त असा दाणेदार मोकळा आणि खूप खूप छान भात होतो. तर इथे 2 मिनिटांसाठी फुल गॅसवर उकळी येऊन द्यायची. तर उकळी आलेली बघा आपल्या पुलावला. आणि मैत्रिणी, ही रेसिपी नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा, एकदम भन्नाट लागते, एकदम मस्त लागते. तर उकळी आलेली आहे. आता मी झाकण ठेवलेलं आहे, त्यानंतर कमी गॅस करून ठेवलेला आहे. बघा कलर पण केवढा अप्रतिम आलेला आहे. मस्त असा आपला गुढीपाडव्यानिमित्त आपला पुलाव तयार आहे. तर बघा तुम्हाला दाखवते, एकदम म्हणजे पूर्ण भाताचा असा शीतशीत वेगळा झालेला आहे, म्हणजे पूर्ण दाणे दाणा वेगळा झालेला आहे. इतका मस्त असा भात शिजलेला आहे आपला. तर आता आपला पुलाव रेडी आहे, आपण साईडला ठेवून देऊया. आपली एक रेसिपी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे आज मिक्स भाजी बनवणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त. तर मिक्स भाजी कसे करायची, एकदम हॉटेलसारखी टेस्ट पाहिजे असेल तुम्हाला तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही मसाला करा. तुम्हाला पनीर बनवायचं असेल, छोले बनवायचे असेल किंवा मिक्स भाजी बनवायची असेल तर या मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. 2 चमचे छोटे आपण पोहे खातो त्या चमच्याने मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतलेत, उभे चिरून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला खूप असा भाजायचा नाही.
फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. आपला कांदा परतून झालेला आहे. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आपल्या ग्रेव्हीला आपण जी ग्रेव्ही बनतो ना त्याला मस्त असा थिकनेसपणा येतो टोमॅटोने. तर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो टाकून घेतले आहेत कांद्यावरती. तर इथे मीठ टाकू शकता, म्हणजे परत लवकर आपला कांदा टोमॅटो परतला जातो. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आपण जो टोमॅटो टाकलेला आहे पूर्ण विरघळला पाहिजे, पूर्ण नरम झाला पाहिजे वाफेने तो, म्हणून आपल्याला 1 मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आपला टोमॅटो पूर्ण विरघळलेला आहे, मस्त झालेला आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये बघा काय काय टाकायचं आहे आपल्याला. मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी घेतलं आहे सुक्कं खोबरं. त्यानंतर लसूण टाकलेला आहे मी. आपल्याला सख्या तेलावरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. काजू टाकलेले आहेत मी. काजूचा आपल्याला इथे थोडा जास्त वापर करायचा आहे. सुक्कं खोबरं तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, का नुसता काजूचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर इथे मी अद्रक टाकून घेतलेला आहे. आणि आपल्या ग्रेव्हीला मस्त असा कलर येण्यासाठी आपण बेडकी मिरची टाकलेली आहे. बेडकी मिरची टाकल्याने बेडकी मिरची तिखट नसते, फक्त आपल्या ग्रेव्हीला म्हणजे आपण जी कोणती भाजी बनवणार तिला कलर पण छान येतो आणि घट्टसरपणा येतो बेडकी मिरचीने फक्त. त्यानंतर भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी आपण इथे कस्तुरी मेथीचा वापर करणार आहोत. तुम्ही नक्की टाकून बघा. शेवटी टाकायची आपल्याला. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. त्या भाजल्यानंतर मसाले भाजल्यानंतर कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकायची. मसाला मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर आता मी टोप ठेवलेला आहे. आपण भाजीला फोडणी देऊया. तर तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मी. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण जो भाजून घेतलेला होता मसाला तो थंड झालेला आहे. आता मी तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. एकदम बारीक वाटायचा मसाला. तर बघा मसाला किती बारीक वाटलेला आहे. आता मसाला मी तेलामध्ये सगळा टाकून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये बघा काय काय टाकायचं आणि मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्त असा कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे. मसाला परतवायची बिलकुल घाई नाही करायची. इथे आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकून घेतलेला आहे 2 चमचे. तुम्ही कोणता वापरत असेल तो टाका, चालेल. तर इथे कांदा खोबऱ्याचा मसाला तो टाकून घेतलेला आहे मी 2 चमचे. हळद टाकलेली आहे, मीठ टाकून घेते. मीठ टाकायचं म्हणजे आपण जो मसाला टाकला आहे त्याला लगेच तेल सुटतं.
आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर मसाला मस्त असा आपल्या मसाल्याला कलर पण आलेला आहे बघा, किती मस्त असा बारीक घट्टसर झालेला आहे आपला मसाला. कसुरी मेथी टाकली ना एकदम वेगळी टेस्ट येते. आता आपल्याला 1 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असं तेल सुटलं जाईल आपल्या मसाल्याला. तर बघा मस्त तेल सुटलेलं आहे, मसाला आपला परतून झालेला आहे व्यवस्थित. मसाला आपण जी ही कोणती पण भाजी समजा ग्रेव्हीवाली बनवतो तर मसाला छान परतला गेला पाहिजे, त्याची टेस्ट खरी येते. मसाला परतवायची बिलकुल घाई नाही करायची. त्यानंतर इथे मी वाटाणा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे आणि 3 बटाटे टाकले आहेत मी त्याच्यामध्ये. आता या भाज्या मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. पूर्ण मसाला लागला पाहिजे आपल्या भाज्यांना. 2 मिनटासाठी कमी गॅसवर परतून घ्यायच्या आहेत भाज्या. तर भाज्या बघा मस्त असा कलर खूप छान आणि खूप छान झालेली मैत्रिणी भाजी. नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने भाजी करून बघा. इथे मी कोमट पाणी टाकून घेतलेलं, खूप गरम पाण्याचा नाही वापर करायचा, फक्त कोमट करायचं पाणी. आणि कमी गॅसवर मस्त अशी 5 ते 6-7 मिनटं आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची गरज नाही, कारण आपण मसाल्यामध्ये कोथिंबीर वापरलेली आहे. आता आपल्याला भाजी मी एक साईडला ठेवून दिलेली शिजायला. त्यानंतर पुऱ्या लाटून घेत आहे. पुऱ्यांचं पीठ कसं मळायचं आपल्या सगळ्याच मैत्रिणींना माहिती आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यात 4 ते 5 चमचे आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. रव्याने आपण रवा टाकतो ना, तर रव्याने ना पुरी आपली छान फुलल्या जाते आणि तेल बिलकुल खेचत नाही, त्याच्यामुळे रव्याचा वापर आपल्याला पिठामध्ये करायचा आहे. आता मी पुऱ्या पाहिजे तेवढ्या लाटून घेत आहे सगळ्या आणि खूप मस्त अशा टम्म पुऱ्या फुगलेल्या. कडक पीठ मळायचं, थोडं रव्याचा वापर करायचा, छान होतात पुऱ्या. आता एक साईडला मी तेल तापायला ठेवलेलं आहे, लाटून घेते पाहिजे तेवढ्या, नंतर एकदम तळायला होतात तेल गरम झाल्यानंतर. आणि मी ते श्रीखंड आणलेलं आहे, त्यानंतर गुलाबजाम बनवलेले आहेत, ते पण आपण डिशमध्ये ठेवणार आहोत. आता मस्त अशा पुऱ्या बघा तळताना तुम्हाला दिसेल, मस्त कडक पीठ मळायचं, रव्याचा वापर करायचा आणि कोणी कोणी थोडा ना ओवा पण याच्यामध्ये टाकतात, म्हणजे वेगळी टेस्ट येते त्याने. मी ओवा वगैरे काही टाकलेला नाही, म्हणजे मी ज्या नेहमीप्रमाणे बनवते तसेच तुम्हाला दाखवले आहेत.
आता लाटून झालेल्या आहेत माझ्या. त्यानंतर आता इथे तेल गरम झालेलं आहे. ही माझी बिडाची कढई आहे, कारण कसं दुसऱ्या कढाईंचा वापर केला ना तळण्यासाठी खराब होतात. ही बिडाची कढई तुम्ही नक्कीच तळण्यासाठी वापर करत जा. म्हणजे फक्त एक साबणाचा हात लावला ना एकदम क्लीन स्वच्छ अशी निघून जाते, जास्त घासायची मेहनत नसते तिला, म्हणून तळण्यासाठी बिडाच्या कढईचा वापर करा. तर इथे बघा पुऱ्या कशा मस्त अशा कमी गॅसवर, तेल मी पहिलं गरम केलेलं आहे कडकडीत, त्यानंतर कमी गॅसवर मस्त अशा आपल्याला खरपूस पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता एक एक करून मी तळून घेत आहे. आणि ही माझ्या पूर्ण रेसिपी गुढीपाडव्याच्या तुम्हाला कशा वाटल्या मैत्रिणींनो नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी माझ्या चॅनलवर आल्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर बघा आता पुऱ्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. खूप छान पुऱ्या होतात मैत्रिणींनो. म्हणजे कोणाकोणाच्या पुऱ्या कशा फुगत नाहीत, तर दोन ते म्हणजे तुमचं पीठ असेल त्यानुसार तुम्ही रव्याचा बारीक रवा टाकायचा, छान पुऱ्या फुलल्या जातात. आणि पीठ थोडं कडक मळायचं, कोणी कोणी मळताना तेल टाकायचं, बिलकुल नाही टाकायचं. झाल्या पुऱ्या तळून बघा. आता मी तुम्हाला साईडला भाजी दाखवते. बघा भाजी मस्त आपली शिजलेली आहे. तर बघा तुम्हाला दाखवते, छान कलर पण आलेला आहे आणि टेस्टला बघाल तर तुम्ही अप्रतिम झालेली, खूप छान झालेली टेस्टला. तर आपली भाजी पण रेडी आहे, पुलाव रेडी आहे, गुलाबजाम रेडी आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी नाही दाखवले गुलाबजाम वगैरे. कसा वाटला मैत्रिणींनो? तिथे बघा आपली गुढीपाडवाची थाळी तयार आहे. बाय मैत्रिणींनो.